नमस्कार, आप सभी का स्वागत है हमारे न्यूज चैनल उज्जवल महाराष्ट्र में। आप देख रहे हैं उज्जवल महाराष्ट्र ब्रेकिंग न्यूज। आज की सबसे बड़ी खबर देखते रहिए उज्जवल महाराष्ट्र।
निश्चितचपणे
पाचशे साहेब आला
पुणे दो ही सार्वत्रिक निवडणूक ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती होती आणि या ठिकाणी मला सांगायला अतिशय आनंद वाटतो की या ठिकाणी जन जनशक्तीचा विजय या ठिकाणी झालेला आहे.
एक्क्याऐंशी हा आणि कानवे सातशे पंधरा तीनशे नव्याण्णव.
माझ्या कार्यकर्त्यांनी केलेली मेहनत, मला अनेक हितचिंतकांनी केलेलं सहकार्य आणि आदरणीय शरदचंद्र पवार आणि अजितदादा पवार, जयंत पाटील साहेब यांच्यावर विश्वास ठेवून माझ्या सर्व जनतेने त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि मला ह्या मतदारसंघातून प्रचंड मताने निवडून दिलं. त्याबद्दल सर्व मतदारसंघाच्या सर्व कार्यकर्त्यांचं, सर्व मतदारांचं मी मनापासून या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. अशा प्रकारचा कोणताही गैरसमज करून घेऊ नये. मी गेले पंचवीस वर्ष ह्या संपूर्ण मतदारसंघामध्ये कार्यरत होतो, जनतेच्या सुखदुःखामध्ये सहभागी होतो, सर्व समाजामध्ये सर्वत्रिक समा समाज बांधवांना एकत्र घेऊन या मतदारसंघाचा मी प्रतिनिधित्व करत होतो आणि म्हणूनच या मतदारसंघाच्या संपूर्ण जनतेने कोणताही भेदभाव न करता मला वैयक्तिक आणि माझ्या घड्याळ या निशाणीवर त्यांनी मतदान केलं. कोणत्याही प्रकारे शिवसेनेने जरी डावललं असलं तरी शिवसेन शिवसैनिकांनी सुद्धा मला या ठिकाणी स्वीकारलं, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी स्वीकारलं, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी स्वीकारलं. या संपूर्ण मतदारसंघामध्ये सर्व कार्यकर्त्यांनी मला या ठिकाणी स्वीकारलं आणि मी मगाशी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी प्रचंड अशी धनशक्ती उभी केली होती, परंतु जनशक्तीपुढे त्यांचा कोणताही टिकावा लागला नाही. जनशक्तीचा विजय हा निश्चितपणे कधी सत्याचा विजय हा होत असतो आणि या ठिकाणी सत्य बाहेर आलं आणि ह्या मतदारसंघाच्या जनतेने मला या ठिकाणी कौल दिलं, त्याबद्दल मतदारसंघाच्या जनतेचं मी मनापासून ऋणी आहे. आर्थिक टीका करण्याचा त्यांचा जो मनसुबा होता तो त्यांनी केला. मी किती वाजता उठतो, किती काम करतो हे आज जनतेने दाखवून दिलं. मी कुठे जातो, काय करतो हे आज जनतेने दाखवून दिलं. त्याच्यामुळे जे बोलत होते त्यांच्या तोंडातले दात त्यांच्या घशात गेले, एवढंच मी या ठिकाणी सांगेन. कोणतंही असो, प्रतिनिधी त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या विधानमंडळामध्ये गेल्यानंतर त्या त्या मतदारसंघाचे प्रश्न मांडणं त्यांचं काम असतं आणि हे संपूर्ण तालुक्याचे प्रश्न, अपूर्ण राहिलेले प्रश्न मांडून ते सोडवण्याचा सोडवण्याचं काम मी निश्चितपणे महाराष्ट्रात विधानमंडळामध्ये मांडून ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहे.
जी
लोकांचं भलं होत भलं होत असेल, लोकांना पिण्याचं चांगलं पाणी मिळत असेल तर ती योजना पूर्णत्वात नेण्याचं काम हे माझं आहे आणि ते निश्चितपणे मी करेन. परंतु त्याच्याही व्यतिरिक्त माझा बाहुलीला मुळीच विरोध नव्हता, आताही विरोध नाही, याच्या पुढे राहणार नाही. परंतु शहापूर तालुक्याला पाणी मिळायचं असेल तर मिळे वैतरणाच्या बॅकवर्ड वॉटरमधून माळ ह्या पठारावर ते पाणी उचलायचं, कमी खर्चामध्ये गुरुत्वाकर्षणाने ते संपूर्ण तालुक्याला मिळेल असा माझा एक संकल्प होता, तोही मी त्या ठिकाणी राबवण्याचा प्रयत्न करेन. निश्चितपणे भास्ताचं आता बुरवाडी बिरवाडी उपसा जलसिंचन योजना त्या ठिकाणी पांडुरंग बरोरा हे राष्ट्रवादीचे आमदार होते, त्या योजनेचे ते अध्यक्ष होते. गेले पंचवीस वर्षे ते त्या ठिकाणी त्यांचे वडील होते, तेही होते, परंतु एक थेंबही त्या सिंचनाचा पाणी त्या सिंचनाचं पाणी उपसा जलसिंचनाचं पाणी हे शेतकऱ्यांना देऊ शकले नाही. परंतु मी निश्चितपणे सांगेन की त्या ठिकाणी बिरवाडी उपसा जलसिंचन योजना ही कार्यान्वित करण्यासाठी या ठिकाणी मी प्रयत्न करेन. आणि जे भास्ता धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये जे गावं आहेत त्या ठिकाणी माझा गाव असेल, इतर खर्डी परिसर असेल, या पाणलोट क्षेत्राच्या गावांना पाणी कसं मिळेल, त्या ठिकाणी दळखण ह्या गावांनी ते पाणी उचलले, त्यांना चांगल्या पद्धतीचं पाणी मिळतं. त्याच पद त्याच धर्तीवर पूर्ण भास्ता पाणलोट क्षेत्रामध्ये जी गावं आहेत त्या गावांना पाणी कसं मिळेल याच्यासाठी प्रयत्न करण्याचा माझा प्रयत्न राहील. जनतेला मी आवाहन करेन की ही निवडणूक अतिशय चांगल्या पद्धतीने कोणत्याही प्रकारे गालबोट न लावता या जनतेने शांततेत ही इलेक्शन घेतलं, जनतेने आपलं कर्तव्य बजावलेलं आहे. मी जनतेला आवाहन करेन की आपण ही निवडणूक जिंकलो आणि ही निवड जिंकत असताना ज्या ज्या लोकांनी ज्या ज्या सहकार्याने मला सहकार्य केलं त्यामध्ये सर्व पक्षाचे कार्यकर्ते असतील, सर्व तुमचा मीडिया असेल, पोलीस यंत्रणा असेल, निश्चितपणे सरकारी कर्मचारी असतील, या सर्वांनी मला सहकार्य केलं, त्यांचा निश्चितपणे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
जय महाराष्ट्र. जनतेने दिलेला कौल मान्य करून विजयी उमेदवार दौलतजी दरोडा यांचे मनपूर्वक हार्दिक अभिनंदन. मागील पाच वर्षात जनतेने मला संधी दिली. विरोधी पक्षाचा आमदार म्हणून काम करत असताना विविध प्रश्न मार्गी लावले. बाहुली योजना असेल, क्रीडा संकुल असेल, प्रशासकीय इमारत असेल, बस स्थानक असेल, तालुक्यातील रस्त्यांचा जाळा असेल, विद्युत पुरवठा सुरळीत होण्यासाठी दोन सबडिव्हिजन करणं शेवटच्या टप्प्यात केलं. ही सर्व कामं मार्गी लावलेली आहेत आणि नक्कीच येणाऱ्या काळात बिगरवादीचा मुद्दा आहे तो अंतिम टप्प्यात आणून ठेवलेला आहे. ही सर्व करण्यासाठी आमदार नसलो तरी माजी लोकप्रतिनिधी म्हणून ती नक्कीच कामं करण्यासाठी मी प्रयत्नशील असेल. जनतेने मला महायुतीचा उमेदवार म्हणून उद्धवजी ठाकरे साहेब, आदित्य ठाकरे साहेब, एकनाथजी शिंदे साहेब यांनी माझ्यावर विश्वास टाकून मला महायुतीचा उमेदवार मला उमेदवार दिली. साठ हजारापेक्षा अधिकची मते या ठिकाणी दिलेली आहेत आणि म्हणून या सर्व जनतेचे मी मनापासून ऋणी राहीन. येणाऱ्या काळात मतदारसंघाच्या विकासासाठी या ठिकाणी मी अधिकच्या जोमाने या ठिकाणी काम करीन. पुन्हा एकदा मला मागील पाच वर्षे आपण संधी दिली, त्याचबरोबर आत्ता साठ हजारापेक्षा अधिकची मतं दिली, त्याबद्दल सर्व मतदारांचे मनपूर्वक आभार आणि धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.